आत्ता एपिसोड पाहिलेला होता वेगवेगळ्या शेड्स आम्हाला दिसलेल्या आहेत तुम्हाला पर्सनली काय जाणवलं तेच आहे की म्हणजे आयुष्यात कसं आपल्याला सगळं सगळ्या गोष्टी सगळे रंग असतात ना सगळ्या काय म्हणा सगळ्या रसांनी ते आपलं आयुष्य बनलेलं असतं तशा प्रकारे कुठेतरी या मालिकेत प्रयत्न केलाय की फक्त कॉमेडी किंवा फक्त अशी काय म्हणूया ट्रॅजेडी किंवा इव्हन मी नुसतंच लाईफ पण म्हणणार नाही की थोडंसं कधीतरी तुमच्या डोळ्यात पाणी येईल तुम्हाला हसू येईल कधी तुम्हाला काहीतरी त्याच्यातनं बोध मिळेल अशा सगळ्या वेगवेगळ्या गोष्टींनी नटलेली अशी ती क्रिएटिवली खूप आणि ही त्यांची सर्वात मोठी स्ट्रेंथ आहे आणि त्यांची ती जी ऊर्जा आहे ना प्रत्येक सीन करतानाची की ते परफेक्टच झालं पाहिजे ते परफेक्शनिस्ट आहेत त्यामुळे त्यांच्याबरोबर काम करणं खूप कठीण असतं हे मी अगदी कान पकडून खरंच सांगते. कारण ते स्वतः परफेक्शनिस्ट असल्यामुळे ते प्रत्येकामध्ये ते परफेक्शन शोधत असतात आणि आम्ही मॉर्टल पिंग आर नॉट आयज परफेक्ट आयज आयज त्यामुळे आमच्याकडनं काही ना काहीतरी चुका होत असतात त्यांना सॅटिस्फाय करायला तेवढे आम्ही काय म्हणूया इतकं काम त्यांनी केलंय ना त्याच्यामुळे पूर्णतः त्यांना सॅटिस्फॅक्शन होईल असं काम आमच्याकडनं होणार <laughs> नाही ना बेसिकली हा अशोक साठी तो विचार केला होता आणि मग मला असं वाटतं टेलिव्हिजन हे थिएटर हे नटाचं माध्यम आहे किंवा सिनेमा हे दिग्दर्शकाचं माध्यम आहे तसं अगदी जेन्युनली मला वाटतं टेलिव्हिजन हे लेखकाच माध्यम आहे आणि अशोकने तेव्हाच म्हटलं होतं की चिन्मय मांडलेकर गोष्ट लिहित असेल आणि तो स्क्रीन प्ले करत असेल तर मी मम्मी करेन आणि मुग्धा गोडबल क्रांड़ आपली डायलॉग देते आणि या दोघांनी खूप प्रचंड मेहनत त्याच्यावरती घेतलेली आहे कलर्स आम्हाला खूप खूप सहकार्य या बाबतीमध्ये म्हणजे केदार शिंदे स्वतः प्रत्येक गोष्टीच्या बाबतीत आग्रही होते अंकुर आहे आमच्या बरोबर सोजल सावंत आहे भूमी आहे ओंकार दत्त आहे तर ह्या सगळ्यांनी म्हणजे ही आमची चॅनलची टीम पण ना तितक्याच गिरी की ते स्वतः सगळे अशोकचे एवढे जबरदस्त पान आहे की मामा येतात आपल्याकडे तर त्यांना कॉम्फर्टेबल वाटलं पाहिजे आमचे प्रोड्युसर्स ते पण अजित नाईक असतील जरासो बीन अ वेरी वेरी कॉपरेटिव्ह आणि खूप काय म्हणूया कबर कसून उभा राहिलेला आणि आमची कास्ट मला वाटतं खूप मस्त झाली इट्स ड्रीम कास्ट आम्हाला पोरं इतके गोड मिळाले आमची ती दोघं जी आमची जुळी मुलं आहेत ती किंवा संयमी बघते की चैत्राली आणि एक लोकेशची मुलगी आहे ती सो एक वारसा घेऊनच आलेली आहे हा तिचा पहिला परफॉर्मन्स आहे आणि राम दौड आहेत बरोबर अशी खूप छान मस्त टीम रसिका का, कार्वेकर ही जी कलर्स मराठीची एक सक्सेसफुल नायिका आहे ती परत या मालिकेद्वारे परत एक नायिका म्हणून समोर येते तिचा काय पुढे रोल असेल आमचा जो अनिश आहे तो कोण आहे त्याचा पुढे काय रोल असेल आता अमितचं काम करतोय आपला आशिष कुलकर्णी खूप उत्तम हे पदर हळूहळू उलगडत जातील आताच मी सगळं सांगितलं तर मग त्या मधली उत्सुकता कशी राहणार तुम्हाला सगळ्यांना कारण जशी ती मालिका उलगडत जाते ना जशी प्रेक्षकांना कळत जाते तशीच ती हळूहळू एक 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 तसे पदर उलगडत जातात जसं तुम्ही बघितलं या एपिसोडच्या एंडला कळते की ज्या बायको बद्दल तो एवढं सगळं बोलतोय ऍक्च्युअली ती जगातच नाही आणि त्यांनी तुम्हाला सगळ्यांना थोडस एक मिनिट काय म्हणूया आपण स्तब्ध व्हायला झालं किंवा एक डोळ्यात पाणी आलं तशा अशा वेगवेगळ्या गोष्टी आहेत आपली नेहा सुद्धा बऱ्याच दिवसांनी टेलिव्हिजन वरती येते आणि नेहा शितोळे ती पण एक जबरदस्त परफॉर्मर आहे शी इज ऑल्सो व्हेरी गुड ऍड ऍडिशन टू दिस प्रोजेक्ट आमचं हे जे टायटल सॉन्ग आहे ते श्रीरंग गोडबोलेंनी लिहिलेलं आहे आणि त्याचं म्युझिक केलंय नेहा शेंडेकरनी

तेच म्हणायचे की कसं आहे ना आपण ज्याला म्हणतो ना की पालक पालकत्व असणं पेरेंट्स ना आम्ही पण पेरेंट्स आहोत तुमच्यापैकी पण सगळेजण असतील पेरेंटिंग फॉर्म्युला नाही असा काही नाहीये नुकसान नुसता नाहीये. प्रत्येकच पालक सुद्धा करत करत पुढे जात असतात शिकत असतात आणि त्यांना कळत नाही ते करता करता ते आजी आजोबा कधी जातात आणि आजी आजोबा झाल्यावरती कसं ते दुधावरची साय आपण म्हणतो नातवंडांबरोबरची रिलेशन तर कधीतरी आपण बघतो की आयुष्यात बरेच आजी आजोबा पेरेंट्स टू than ग्रँड were ever टू their own kids असं कुठेतरी आपण ते शोधण्याचा प्रयत्न करतोय ते नातं जवळून अनुभवण्याचा प्रयत्न करतोय आणि एका एक माणसाच थोडस बदलणं पण त्याबरोबर आपण बघतोय की वयाच्या या उंबरठ्यावरती जेव्हा त्याच्यावरती वेगळीच जबाबदारी येते आणि तो ती जबाबदारी कशी कसं फिरतो त्या पण कसं फिरतो करतो म्हणजे माझं असं म्हणलंय की आपण म्हणतो ना नवीन लोकांना म्हणतो जुन्यांना काय कळतंय आम्हाला सगळं येत आहे आणि आमच्या पाष्य अनुभव आहे काय कळतंय यांना फक्त टेक्नॉलॉजी माहिती आहे त्यांना फक्त वेग माहिती आहे पण जुनी पिढी आणि नवी पिढी त्यांनी जर एकत्र येऊन काहीतरी करायचं ठरवलं तर दोघंही जर थोडी थोडी पावलं पुढे चालून झाले तर मला वाटतं तो मधला जो सुवर्ण मध्य आहे तो नक्कीच गाठला जाऊ शकतो हे केदार शिंदेच आहे हा आम्ही आम्हाला दोघे एक टोटली केदार शिंदेचं आहे अशोक मामाच मला ते सिरियल नाव आणि चिन्मय मांडलेकर आणि केदार शिंदेनी एकदम उचलून धरले ते हेच हे त्यांचं टायटल आहे

कारण म्हणजे खरं म्हणजे तुम्ही लोक आहात ना तुम्ही लोक आहात कारण मी जर काही केलं तर तुम्हाला ते तुम तुम्ही तुम्हाला बरं वाटतं आवडतं तुम्हाला हे करतं ते माझ्यासाठी एनर्जेटिक आहे मग आणखी केलं तर आणखी कसं आवडेल याच्याकडे माझा दृष्टिकोन हा तुझ्या मागचा भाग आहे की आपल्या जसं लोकांकडून ॲप्रिसिएशन मिळत असतं आपोआप तुझी एनर्जी वाढते आणि एक काय चमत्कारच आहे ते काम करत असते नक्की त्यांना दुसरं काही सुचत नाही तो कम्प्लिटली काय म्हण आपण वेळा नट आहे <laughs> अक्षरशः म्हणजे असं होत असं होत खर काही दुखत असत खुपत असत तरी ऍक्टिंग सुरू केली की सगळं विसरून जातात ते असं म्हणतात ना आपण पूर्वी परिकथेत ऐकायचो की त्या जादूगाराचा प्राण त्याच्या गळातल्या साहित्यामध्ये आहे किंवा अंकित आहे तसा अशोक सराफांचा प्राण पूर्णतः त्यांच्या प्रेक्षकांमध्ये त्यांचा अभिनय

गॉड गिफ्ट म्हणायला पाहिजे वेगवेगळे इमोशन्स आहेत जसं मी म्हटलं तसं आपले काय एक लिमिटेड एपिसोडची गोष्ट असल्यामुळे आपली गोष्ट पहिल्यापासून शेवटपर्यंत ठरलेली आहे ह्याच्यामध्ये आता टी आर पी तर आपण असं पाणी घालून घेणं असं हे करू किंवा तसे करू त्या बाबतीत चॅनल पण खूप स्ट्रॉंग आहे त्यांना ही गोष्ट जे आर्चेस आहेत ना त्या तशा तशाच जाणार आणि त्याबरोबर मी म्हटलं तस एंटरटेनमेंट होणार आहे थोडस प्रबोधन होणार आहे थोडस डोळ्यात पाणी येणार आहे अशा सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी ज्या तुम्ही पहिल्या एपिसोड मध्ये बघितल्या तशाच वेगवेगळ्या गोष्टी होत्या एक अगदी शेवटचा प्रश्न आता इतक conference मध्ये एवढं तुमचं कौतुक झालेलं आहे हे सगळं असं ऐकताना शेवटचा काय सांगू मी गर्व काय होते हा भाव <laughs> मला बऱ्याच वेळा अनुभव मिळालेला म्हणजे मी बराच वेळा त्यांचं कौतुक करते असं त्यांना म्हणायचं मला माहित नाही कौतुक करतात की नाही <laughs> <laughs> तो एक माझ्या याचा भाग झाला ना करण्याची जी उत्सुकता वाढण्याचा भाग झाला Thank you. Thank you. Thank you, Munti. Thank, <laughs> Thank you so much. Thank you so Thanks much. Thanks a lot.